सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश मा भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या कळंबमध्ये तीव्र निषेध करण्यात आला आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात रास्ता रोको आंदोलन करून महामहिम राष्ट्रपतींना निवेदन देण्यात आले. या आंदोलनातून आरोपी तिवारी राकेश याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याची वकिलीची सनद रद्द करावी अशी मागणी करण्यात आली.
यावेळी नेते सतपाल बनसोडे, अनिल हजारे, सुनील गायकवाड, राहुल हौसलमल, बजरंग ताटे यांसह अनेक नागरिकांनी संविधानावरील विश्वास दृढ ठेवत एकच संदेश दिला की संविधानाचा अपमान करणाऱ्यांना या देशात स्थान नाही.
देवांना सांगितलं, परमात्म्याने सांगितलं. या ठिकाणी या देशातला जो मुख्य सरन्यायाधीश आहे, या सरन्यायाधीशावर चप्पल फेकण्याची हिंमत सरन्यायाधीशावर चप्पल फेकण्याची हिंमत करत असेल, या देशामधल्या दिल्लीच्या ठिकाणी हे मनुवादी सरकार या ठिकाणी आल्यापासून जर संविधान जळत असतील, या देशामधल्या विविध राज्यामध्ये आणि दिल्लीमध्ये जर इथल्या महिलावर या ठिकाणी अन्याय अत्याचार होत असतील, प्रत्येक राज्यामध्ये जाळपोळ दंगली होत असतील आणि या सरकार हे जर काही करत नसेल.